तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
गुन्हा क्रमांक पन्नास दोन हजार सतरा, कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीस भारतीय दंडविधान अंतर्गत गुन्ह्यातील आरोपी सोमनाथ गोविंद कसबे, वय एकतीस वर्ष, राहणार मालधक्का रोड, गुलाबवाडी, नाशिक रोड, हा गुन्हा घडल्यानंतर गेल्या आठ वर्षांपासून फरार होता. दरम्यान नाशिक रोड रेल्वे पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे प्रभारी अधिकारी सचिन बनकर यांच्या मार्गदर्शनात पी एस I Sunil Warude यांच्या पथकाने सापळा रचून या आरोपीस अटक केली आहे. या कारवाईत सहाय्यक फौजदार संतोष दत्तात्रय उफाडे पाटील, पोलीस हवालदार शैलेंद्र पाटील, पोलीस हवालदार राज बच्छाव तसेच आर पी एफचे सागर वर्मा, के के यादव आणि मनीष कुमार यांचे विशेष सहकार्य लाभले. आरोपीस railway police station Nashik road पोलिसांनी अटक करून तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, दिवाणी व फौजदारी न्यायालय, नाशिक रोड यांच्यासमोर हजर केले असता त्यास पोलीस कोठ पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता प्रवीण बोर्डे, संभाजीनगर.